सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. पुस्तक आहे तथागतांचा धम्म आणि विज्ञान. हे पुस्तक मी स्वतः लिहिलेलं आहे. पण धम्म आणि विज्ञान याची तुलना करण्यासाठी की बुद्धाचा धम्म हा वैज्ञानिक कसा आहे. बुद्ध हे खरे प्रथम पहिले मनोवैज्ञानिक होते आणि त्यांनी माणसाच्या मनावर जेवढे कार्य केलेले आहे तेवढे कार्य आजपर्यंत कुठलाही वैज्ञानिक करू शकला नाही. आणि बुद्धाचा धम्म सुद्धा हे मनावरच अवलंबून आहे. धम्मपदातील पहिल्या गाथेत त्यांनी सांगितलेलं आहे की मनोपुबंगम्मा धम्मा मनोशेठ्ठा मनोमया मनसाची पदुठ्ठेन भासती वा करोती वा ततोनम दुःख मनवेती चक्कम वहतो पदम. तर मन हे सगळ्या गोष्टीचं मूळ आहे. मन हेच प्रधान आहे. मनाच्या दुष्टतेने जो कोणी बोलतो किंवा कृती करतो तेव्हा दुःख त्याच्या पाठीशी असं धावतं की जसं बैलगाडीचं चाक बैलाच्या पायाच्या पाठीमागे धावतं. आणि दुसऱ्या गाथेतही तेच सांगितलेलं आहे की मनाच्या प्रसन्नतेने जो कोणी बोलतो किंवा कृती करतो तेव्हा सुख त्याच्या पाठीशी असं धावतं की जशी त्याची छाया त्याचे साथ सोडत नाही. तर अशा रीतीने सुख आणि दुःखाची व्याख्या धम्मपदात त्यांनी केलेली आहे. आणि मन मनातले हे विकार नष्ट करण्यासाठी माणसाने काय केले पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसे ध्यान केले पाहिजे, या सगळ्या गोष्टी वैज्ञानिक पद्धतीने सांगितलेल्या आहेत. इथे कर्मकांडाला वाव नाही. तर बघूया, आपण चर्चा करूया तथागतांचा धम्म आणि विज्ञान. डी एल कांबळे मी स्वतः हे लिहिलेल्या पुस्तकाच्या आधारे आपण चर्चा चालू ठेवूया.
आज पाश्चिमात्य संस्कृती ज्यामुळे विभागली गेली त्याला मुख्य कारण म्हणजे तिथे रुजलेला पारंपरिक धर्म हा विज्ञानाशी न जुळल्यामुळे.
जवळजवळ चारशे वर्ष ख्रिश्चन धर्म आणि विज्ञान यात संघर्ष घडून येत होता. आज विज्ञान त्या संस्कृतीचा अतिशय आवश्यक असा गाभा राहिलेला असून ख्रिश्चन धर्माची काही तत्वे विज्ञानाने कोपऱ्यात टाकून दिलेली आहेत. विज्ञानातील अफाट शक्तीची जाणीव होऊन धर्म अगदी बाजूला फेकला जाईल असे सुद्धा नाही. ज्याप्रमाणे धर्मावरील आस्था मानवाच्या उत्कर्षासाठी अपुरी आहे असे वाटते, त्याचवेळी विज्ञान सुद्धा मानवाच्या प्राथमिक गरजा पुऱ्या करण्यासाठी अपुरे असल्याचे जाणवते. धर्माला विज्ञानाची जोड नसेल तर ते विज्ञान निष्क्रिय, करुणाविहीन आणि भौतिकच ठरेल. म्हणूनच मानवाला उच्चतम अवस्था प्राप्त करून घ्यायची असेल तर मनाची क्रांती हीच खरी क्रांती असून विज्ञानाच्या विकासाबरोबरच मनाचा विकास हीच माणसाची प्राथमिक गरज होय. म्हणूनच ह्या एकविसाव्या शतकात मनुष्य काहीसा विज्ञानामुळे प्राप्त लौकिक सोयी सुविधा नाकारून माणसाच्या जीवनाचा अर्थ धर्मामध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो. जीवनाचा अर्थ धर्मामध्ये शोधणे हे योग्यच आहे. धर्मामध्ये विज्ञानाला पर्याय शोधण्याचा प्रयत्न म्हणजे धर्म आणि विज्ञान यात अगोदरच पडलेली दरी रुंद करण्यासारखेच आहे आणि हेच खरे समस्येचे मूळ आहे. आज खरी गरज कशाची असेल तर धर्म आणि विज्ञान एकत्र साधण्याची, ज्यामुळे धर्म हा वैज्ञानिक बनावा आणि विज्ञान हे उच्चतम आणि महत्तम प्राप्तीची शिडी ठरावी. हिंदू, ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म हे धर्म आणि विज्ञानाचा सुवर्णमध्य स्थापन करण्यात अयशस्वी ठरलेले आहेत. मात्र बुद्धाच्या धम्मात असा सुवर्णमध्य स्थापन करण्याची क्षमता नक्की आहे. म्हणूनच बुद्धाचा धम्म हा धर्म नसून धम्म आहे. बुद्धाच्या धम्मात जसा वैज्ञानिक दृष्टीला वाव आहे, तसाच माणसाच्या मनाची उच्चतम अवस्था प्राप्त करण्याची संधी सुद्धा त्यात अभिप्रेत आहे.
धम्म हा कुठल्याही अधोगतीस प्राप्त अशा संस्कृतीचे विधायक परिवर्तन घडवून आणण्यासाठी सक्षम असून त्यामुळे पाश्चिमात्य व पौर्वात्य संस्कृतीही जोडली जाऊ शकते. आणि म्हण आणि बुद्धाचा धम्म आणि विज्ञान जर एकत्र आले तर संपूर्ण जगातील संस्कृती एकत्र जोडण्याचा पाया सुद्धा रचला जाऊ शकतो. हा नुसता तर्क किंवा बुद्धिवाद नसून भविष्यात प्राप्त होणाऱ्या परिस्थितीचे केलेले सत्य विवेचन होय. आणि असा विश्वास वर्तवला जाऊ शकतो की पाश्चिमात्य विचारवंतांना धम्म आणि विज्ञान एकत्र आणल्याशिवाय पर्याय उरणार नाही. तथापि असे भाकीत धाडसाचेच वाटत असले तरी ह्या भाकिताचा पुरावा म्हणून सत्यतेच्या आधारावर काही गोष्टी सादर करता येतील, जेणेकरून हे सिद्ध करता येईल की बुद्धाचा धम्म वैज्ञानिक कसा. बुद्धाचा धम्म हा वैज्ञानिक आहे. याला कारण तो प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे, तो अनुभवजन्य आहे. आणि प्रत्येक बौद्ध साहित्यिकांनी सुद्धा तो बुद्धिवादावर व तर्कावर भर न देता त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यावरच भर दिलेला आहे. राजकुमार सिद्धार्थाने सम्यक संबोधी प्राप्तीसाठी प्रचलित मानल्या गेलेल्या प्रत्येक पद्धत पद्धतीचे प्रयोग करून पाहिले आणि नंतर ज्या पद्धतीने त्यांना वास्तविक अनुभवावरून सम्यक दृष्टी लाभली त्या पद्धतीचाच प्रचार आणि प्रसार करण्याचे त्यांनी ठरवले. समाधीचे प्रायोगिक शिक्षण चालू असताना बुद्धिस्ट साधक वैज्ञानिक निरीक्षण तटस्थ भाव मानसिक भावाने अनाशक्तीने योग्य रीतीने पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन न ठेवता, कुठलाही मतभेद न ठेवता फक्त वर्तमानात उपस्थित राहण्याची कला अवगत करतो. बुद्धांनी केलेले प्रयोग साधक स्वतः कृतिशील शोधातून अनुभवण्याचा प्रयत्न करतो. बुद्धांच्या धम्मात कुठल्याही अद्वितीय ईश्वराला, मोक्षदात्याला किंवा हे जग बनविणाऱ्या आणि त्याचे रक्षण करणाऱ्या एकमेव दिव्य शक्तीला कुठलीही जागा नाही.
इथे कुठलाही अंधविश्वास किंवा न बदलणाऱ्या तत्वांना अजिबात जागा नाही. मात्र ख्रिश्चन धर्मात किंवा इतर कोणत्याही धर्मामध्ये अशा गोष्टींना प्रथम स्थान दिले गेलेले आहे आणि म्हणूनच ह्या धर्माचे विज्ञानाशी नाते जुळूच शकत नाही. मात्र बुद्ध धर्म तसा नाही. बुद्धाचे नाते विज्ञानाशी सहज जुळून येते, कारण तो ईश्वराऐवजी नीतीला, सदाचाराला प्रथम स्थान देतो. शिवाय अंधश्रद्धेऐवजी अनुभवाच्या कसोटीवर उतरणाऱ्या गोष्टीवरच बुद्ध विश्वास ठेवायला सांगतात. कुठल्याही भावनिक आसक्तीशिवाय तटस्थतेने जी गोष्ट निरीक्षणाने व अनुभवाने आढळेल तेच सत्य माना, अन्यथा मानू नका. हे विज्ञानाचे तत्व अंगीकारण्याचा संदेश बुद्ध देतात आणि ह्यासाठी धर्मग्रंथ हेच प्रमाण आहे असे मानण्याचे कारण नाही असाही सल्ला ते देतात. आणि म्हणूनच तथागत गौतम बुद्ध हे मनोविज्ञानाचे पाया रचणारे पहिले वैज्ञानिक आहेत. पाश्चिमात्य देशातील वैज्ञानिकांनी प्रत्येक क्षेत्रात शोध लावून बरीच क्रांती केलेली आहे. शिवाय मानसशास्त्रातही त्यांनी प्रगती केल्याचा त्यांचा दावा आहे. परंतु पौर्वात्य देशातील बौद्ध राष्ट्रांनी मनोविज्ञानात जेवढी प्रगती केली तेवढी ते आजवर करू शकले नाही, हे सत्य आहे. पाश्चिमात्यांनी जे मनोविज्ञान विकसित केले ते मन म्हणजे एक प्रकारचा आत्मा नावाच्या वस्तूशी निगडीत आहे असे समजूनच पाश्चिमात्यांनी जे मनोविज्ञान विकसित केले ते एक प्रकारच्या आत्मा नावाच्या वस्तूशी निगडीत आहे. त्यामुळे मनोवैज्ञानिक जंग आणि त्याच्या शिष्यांनी जे मनोविज्ञान विकसित केले त्यात मेंदूसहित स्नायुतंत्रासंबंधी अर्थात नर्वस सिस्टम संबंधी वरील संशोधन दुर्लक्षित केले गेले आणि मन जणू काय स्वतंत्र अस्तित्व असलेली वस्तू आहे असे गृहीत धरल्या गेले. बुद्धिस्ट मनोविज्ञान स्नायुतंत्राचा अर्थात स्नायुतंत्राचा अर्थात नर्व्हस सिस्टमचा उल्लेख जरी करीत नसले तरी स्वतंत्र अस्तित्व असलेल्या आत्म्यासारखे मन आहे ही संकल्पनाच बुद्धांना मान्य नाही. आणि पाश्चिमात्य वैज्ञानिकांना नर्व्हस सिस्टमबद्दल माहिती जरी असली तरी तरी मनोविज्ञानासाठी जाणून घेणे आवश्यक आहे असे त्यांना वाटत नाही. अडीच हजार वर्षापूर्वी जर नर्व्हस सिस्टमबद्दल अर्थात स्नायुतंत्राबद्दल माहिती असती तर अभिधम्मातील मनोविज्ञान म्हणजे नर्व्हस सिस्टमच्या आधारेच विकसित झालं असतं. मात्र जी गोष्ट आपल्याला माहीत नाही त्याबद्दल अभिधम्मात कल्पनेच्या आधारावर उल्लेख करणे टाळलेले आहे. असे असले तरी अडीच हजार वर्षापूर्वीचे मनोविज्ञान आजही लागू होत नाही असे नाही, आजही ते लागू होते. कारण बुद्धांचा नामरूपाचा सिद्धांत अर्थात पंचस्कंद ज्याप्रमाणे कार्य करतात तो नर्व्हस सिस्टमचाच एक भाग आहे. आणि हे पंचस्कंद आणि निदान सिद्धांतावरून म्हणजे भवचक्रावरून ही नर्व्हस सिस्टम कशी कार्य करते हे आपल्याला बुद्धांच्या ध्यान साधनेच्या प्रक्रियेतून अर्थातच विपश्यनेतून जाणता येऊ शकते. परंतु आजारी माणसालाच वैद्याची गरज असते. सध्याचे मनोविज्ञान जे माणसाच्या वागण्याच्या अभ्यासावरून उपचार करते ते आता केव्हाच कालबाह्य झाल्याचे जाणवते. कारण त्यात मनोस्वास्थ्याचा आणि संपूर्ण दुःखमुक्तीचा विचार केलेला आढळत नाही, जो विचार बुद्धाच्या धम्मात केलेला आढळतो. ह्या बुद्धाच्या मनोशास्त्राला वर्तणूकशास्त्राची आणि वर्तणूकशास्त्राला बुद्धांच्या मनोशास्त्राची जोड दिल्यास बुद्धांचा संपूर्ण मनोस्वास्थ्याचा अर्थात दुःखमुक्तीचा मार्ग अधिक सोपा होईल. बुद्धांच्या भवचक्राचा अर्थात निदानाचा सिद्धांत माणसाच्या मानसिक अस्वास्थ्याचं वर्णन करणारा सिद्धांत आहे. मानसिक अस्वास्थ्याचा एवढा उचित आणि योग्य सिद्धांत आधुनिक मानसशास्त्रा मानसशास्त्रज्ञांनी शोधून काढल्याचे ऐकिवात नाही. सर्वात अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की मानसिक अस्वास्थ्य दूर करण्याचा उपचार फक्त buddha धम्मात आहे. buddha त्याला निर्वाण अवस्था असे म्हणतात. ती अवस्था म्हणजे संपूर्ण बोधीची अवस्था होय. त्याला सम्यक संबोधी असे म्हणतात. ही अवस्था मनाच्या संपूर्ण स्वास्थ्याची अवस्था असते, संपूर्ण विमुक्तीची अवस्था असते. पाश्चिमात्य देशात एक अशी संस्था आहे की माणसाच्या मनाचे स्वास्थ्य ठरवण्याचे परिमाण त्यांनी ठरवले. परंतु त्यांना हे माहीत आहे का की अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी संपूर्ण मानसिक स्वास्थ्याचे परिमाण म्हणजे निर्वाणपद असे जाहीर केले. एवढेच नव्हे तर हजारो स्त्री आणि पुरुष भिक्षू आणि भिक्षुणींनी निर्वाणपद प्राप्त केले सुद्धा. पाश्चिमात्य वैज्ञानिक वैज्ञानिकांना हे माहीत आहे का संपूर्ण मानसिक स्वास्थ्य प्राप्त जिवंत माणसे ह्या पृथ्वीवर अस्तित्वात राहिले. ज्या ज्या लोकांनी बुद्धांच्या आर्य अष्टांगिक मार्गाचे पालन केले आणि आजही असे लोक पाहायला मिळतात, परंतु अशा लोकांचे वैज्ञानिक परीक्षण करणे आवश्यक आहे. निर्वाण प्राप्त करण्यासाठी बुद्धाच्या ध्यान मार्गाचे अवलंबन करणे अत्यंत आवश्यक आहे. जे लोक बुद्धांच्या ध्यान मार्गावर टीका करतात त्यांचे जवळ सुद्धा योग्य संपूर्ण मानसिक स्वास्थ्य प्राप्त करण्यासाठी पर्याय नाही. जे लोक ध्यानावर टीका करतात त्यांना एकतर असे वाटते की हे डोळे मिटून बसणारे लोक मूर्ख आहेत, जे वेळेचा अपव्यय करीत आहेत, किंवा अशीही शक्यता आहे की त्यांनी तो विधी नीट समजून घेतला नसेल. प्रत्येकाने बुद्धांनी शिकवलेल्या ध्यान विधी योग्य प्रकारे समजून घेतल्यास, त्या विधींची वैज्ञानिक पद्धती नीट समजून घेतल्यास त्याचे योग्य ते परिणाम अवश्य पाहता येण्यासारखे आहेत. तथागतांचा ध्यान मार्ग आणि विज्ञान जर एकत्र आल्यास दोन्ही गोष्टी अधिकाधिक संपन्न होऊ शकतात. प्रत्येक पातळीवर, उदाहरणार्थ प्रायोगिक, सैद्धांतिक आणि तत्वज्ञानाच्या पातळीवर ध्यान मार्ग आणि विज्ञान एकत्र आणणे शक्य आहे. मागील शतकामध्ये जगातील सर्व धर्मांनी एक महत्त्वाचे कार्य केले आहे आणि ते म्हणजे सर्व धर्मातील समान तत्वांना प्रोत्साहन देऊन एकमेकाच्या धर्माबद्दल आदर करणे.
तथापि याचा अर्थ असा नाही की त्यांच्या धर्मामध्ये त्यांनी वर्तमान काळानुसार काही सुधारणा घडवून आणल्या. कारण बुद्धाचा धम्म सोडल्यास इतर धर्मात एक सामान्य तत्व असे आहे की अंधविश्वास, परंपरागत रीतिरिवाज, अद्वितीय शक्ती म्हणजे ईश्वरावरचा विश्वास आणि देवी देवतांवरचा विश्वास, आणि म्हणूनच त्यांचे विज्ञानाशी नाते जोडण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. आणि असा योग घडवून आणण्याचा जर प्रयत्न केला गेला तर बराच मानसिक गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याऐवजी बुद्धाचा धम्म आणि विज्ञान एकच आणण्याचा प्रयत्न केला गेल्यास आपण ह्या आधुनिक जगाला विज्ञानाचा धर्म म्हणून बुद्धाच्या धम्माची ओळख करून देऊ शकतो. हा वैज्ञानिक धम्म मनातील शंका कुशंका दूर करताना बुद्धाच्या धम्माचा प्रायोगिक अंग म्हणजेच ध्यान किंवा विपश्यना संबोधी प्राप्तीची एक प्रकारची प्रभावी पाऊलवाट ठरलेली आहे. आनापानसतीचे ध्यान जसे जसे पुढे सरकते, श्वास फार मंद होतो आणि फक्त थोडीशीच हवा आत घेतली जाते, आणि जर संपूर्ण शरीर रिलॅक्स असेल तर ती सामान्य श्वासाची प्रक्रिया समजायला हवी. ध्यानाची दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रतिक्रिया नसणे. साधक शरीराने किंवा मनाने कुठलीही प्रतिक्रिया करीत नाही. कायेने मनाने तो समताभाव कायम ठेवतो. इथे भावना शारीरिक व मानसिक क्रियेवर महत्वाचे कार्य करते. म्हणूनच समताभाव किंवा साक्षीभाव भावनिक प्रतिक्रिया थांबवते. मनाच्या साक्षीभावाने आसक्ती, तृष्णा, द्वेष इत्यादी विकार दूर होऊन उपेक्षा भाव वाढीस लागतो. जर संवेदनाच्या प्रती मनाचा साक्षीभाव ठेवता आला नाही तर विपश्यना लगेच थांबवावी. अन्यथा ज्या संवेदनावरती आपण प्रतिक्रिया करू तेच विकार वाढण्याची शक्यता असते. अशा रीतीने हा बुद्धाचा धम्म विपश्यनेतून समजून घेता येते. ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे. तर विपश्यना काय आहे आपण हे पुढील एपिसोडमध्ये बघूया. धन्यवाद. जय भीम.